आणि ज्या दिवशी मनोजदादा सांगतील की आपल्याला आता हे टरबूज फोडायचंय, तर त्या दिवशी ते टरबूजही फोडतील.
तुमच्या हातामध्ये जे टरबूज दिसतंय ते कशासाठी आणलंय?
आम्ही यांनी शासनाचा निषेध करणार आहोत आणि जे devendra fadanvis हे मराठा आरक्षणाला विरोध करीत आहेत त्यांना आम्ही हे दाखवणार आहोत. त्यांना टरबूज या नावाने महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातंय आणि ते टरबूज आम्ही फोडून जाहीर निषेध करणार आहोत. जरांगे पाटील जेव्हा येतील तेव्हा आम्ही हे निषेध करणार आहोत.
सामान्य माणसाला गरज नाही का? म्हणजे एक आमदार झाला म्हणजे सगळे आमदार झाले का? एका आडनावाचा आमदार असला म्हणून सगळे आडनावाचे माणसं आमदार असतात का? सगळे सारखे असतात का? नाही. मग
त्यांच्याकडे आपल्याला टरबूज सुद्धा पाहायला मिळतंय. हे टरबूज नेमकं त्यांनी कशासाठी आणले हे आपण त्यांना जाणून घेणार आहोत, विचारणार आहोत. काय सांगाल एकंदरीत या टरबूज बद्दल?
आम्ही शिरस देऊन आलेले, डायरेक्ट मुंबईला जाणार आहेत उपोषण स्थळी.
तुमच्या हातामध्ये जे टरबूज दिसतंय ते कशासाठी आणलंय?
आम्ही यांनी शासनाचा निषेध करणार आहोत आणि जे devendra fadanvis हे मराठा आरक्षणाला विरोध करीत आहेत त्यांना आम्ही हे दाखवणार आहोत. त्यांना टरबूज या नावाने महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातंय आणि ते टरबूज आम्ही फोडून जाहीर निषेध करणार आहोत. जरांगे पाटील जेव्हा येतील तेव्हा आम्ही हे निषेध करणार आहोत.
एक मराठा.
हे जे टरबूज आहे ते devendra fadanvis यांच्या ढेरीमुळे आहे का असं वाटतं का?
हा,
हा, त्यांचं नाव टरबूजच्या नावामुळे प्रसिद्ध आहे.
काय सांगाल?
तसं आम्ही आता कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही. आम्हाला फक्त मनोजदादाला अपेक्षा आहे की सर्व पक्षांनी एक व्हायचंय, पण आज त्यांना सगळ्यांना उघडं पडण्याची वेळ आलेली आहे. आता मराठा आरक्षणाच्या फेवरमध्ये कोण आहे, कोण आरक्षण देतं ही बघण्याची वेळ आहे. मनोजदादांनी निघतानाच सांगितलेलं आहे की आम्ही आता मुंबईला चाललो, कोणी जर आमच्यासोबत दगा फटका करण्याचा प्रयत्न केला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा जर जो व्यक्ती नेता आपल्या पाठीशी उभा नाही राहिला तर त्याला आपण आता येणाऱ्या काळामध्ये दाखवू. आणि आता फक्त आम्ही शांततेच्या मार्गाने मनोजदादाच्या सांगितल्याप्रमाणे आम्ही टरबूज दाखवून हे निषेध व्यक्त करत आहोत. आणि ज्या दिवशी मनोजदादा सांगतील की आपल्याला आता हे टरबूज फोडायचंय, तर त्या दिवशी ते टरबूजही फोडतील.
काय अजून तर आम्ही कायदा हातात घेतलेला नाही.
कसं पाहता?
जरांगे पाटलांनी सांगितलेलं आम्हाला शांततेच्या मार्गाने चला, आपल्याला शांततेत जितकी शांतता असेल तितके शांततेने चला, कारण की आपल्याला शांततेने आरक्षण मिळवायचंय. ज्या आम्ही कायदा हातात अजून तर घेतलेला नाही, फक्त राजकीय निषेध करतो. राजकीय लोकांनी फक्त मराठा आरक्षणाला विरोध करू नये हेच आमची भावना आहे.
गुणरत्न सदावर्ते म्हणतात की मुंबईमध्ये येऊ नका, मनोज जरांगेला अटक करा.
त्यांनी किती पण असा विरोध केला तर त्यांनी किती पण असा विरोध केला तर त्यांचा हरकत नाही.
ते येडे काय पण बोलतय, येडे ते येडे गाढव समजणार ते गाढव गाढव समजत ते हुशार आहे, ज्ञानिक
आणि असे किती पण
पुढे
बुद्धी नाही त्याला, त्याला बुद्धी नाहीये. ते काय पण बोलतय, काहीतरी बोलतय, काहीतरी हे करतय, हे करण्याचं बघत.
त्यांचं असं म्हणणं की सदावर्तेचं असं म्हणणं की मराठ्यांनी येऊ नये मुंबईमध्ये आणि मुंबई घाण करू नये, पण त्यांना एकच इशारा की ते जिलाबीकडे बघतं आणि भजे मागतं. असं अशा लोकांचे त्यांना म्हणा मराठी हे खानदाना पाटील आहेत ह्याच्यात, त्यांनी मराठ्याला विरोध करू नये एवढंच सांगेल मी.
सरकारला कशा पद्धतीचा इशारा तुम्ही इथून देत आहात?
आता तर मनोजदादा पाटीलने आम्हाला सांगितलंय की एकजुटीने मुंबईला जायचं, जेवढी संख्या होईल ती आता तर 2 कोटीपेक्षा संख्या आजपासून जशी जशी जुडत जाईल तशी तशी संख्या जुटत जाईल. ज्यावेळेस मुंबईला पोहोचतो त्यावेळेस मुंबईमध्ये नेत्याला आणि मंत्री लोकांना कळेल मराठा समाज काय असतो. मराठा आरक्षणासाठी हे वातावरण झालं, हे मनोजदादा जरांगे पाटलांनी केलं, त्यांच्यावर पण दडपण आणलं जातंय. कारण की मराठा समाज इथून मागे झोपलेला होता का असंच नेते मंडळी म्हणत होते, हे पण बरोबर आहे. कारण की दडपण आणत होते, कुठतरी चेलेगिरी करत होते, हा कुठेतरी दाबण्याचा, मराठा समाजाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करीत होते राष्ट्रवादी काँग्रेसवाले किंवा हे पक्षावाले करीत होते दाबण्याचं काम.
खेकडा प्रवृत्ती होती आपल्यामध्ये. नाही नाही, पक्षाचं कोणाला आपल्याला
2024च्या निवडणुकीला ज्यावेळेस आरक्षण नाही भेटणार त्यावेळेस 2024च्या निवडणुकीला.
आता कसं मनोजदादा सांगतील.
म्हणून मराठा समाज हा एक उठलेला आहे. कारण आतापर्यंत तुम्ही म्हणतात का काय की मराठा समाजाकडे कारखानदार आहे, आमदारकी आहे, ठीक आहे, आमदारकी त्याच्याकडे त्याला नका ना म्हणून तुम्ही आरक्षण मागू. हा, पण जो सामान्य माणूस आहे त्याला गरज आहे ना आरक्षणाची. हा, सामान्य माणसाला गरज नाही का? म्हणजे एक आमदार झाला म्हणजे सगळे आमदार झाले का? एका आडनावाचा आमदार असला म्हणून सगळे आडनावाचे माणसं आमदार असतात का? सगळे सारखे असतात का? नाही. मग आज जर एक छगन भुजबळ आमदार झाला, मंत्री झाला, बाकीचे भुजबळ बी मंत्री आहेत का? नाहीत ना, ते बी गरीब समाजाचे आहेत ना. हा, असं आहे ना. त्याकरता सर्वाला समान हक्क पाहिजे आणि सर्वांना बी हे जे आरक्षण आहे OBC मधून हे सरसकट मराठा समाजाला देण्याची कृपा करावी सरकारने. मोदी सरकारला विनंती आहे हा की कमीत कमी मोदी सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये. आतापर्यंत मोदी सरकारला मराठा समाजाने खांद्यावर घेतलेलं आहे आणि वेळ जर आली तर खांद्याच्या खाली, डोक्याच्या खाली पाडायला बी विचार करणार नाही मराठा समाज. त्याकरता मोदी सरकारने विचार करून लवकरात लवकर मराठा समाजासाठी OBC मधून सरसकट आरक्षण देण्याची कृपा करावी ही माझी विनंती आहे त्यांना.
आता जरांगे पाटील हे ओबीसीचे सुद्धा सगळ्यात मोठे नेते झालेत का? कारण की जरांगे पाटलांची सुद्धा कुणबी नोंद आढळली.
हो आहे, पण त्यांचं म्हणणं आलं की जोपर्यंत सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत मी ही घेणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. हा, कारण त्यांचे स्वतःसाठी ते तर आहेत आरक्षणाला, त्यांना प्राप्त, पण त्यांना सर्व समाजाला द्यायचे. हा, त्यांनी काय असं नेत्यासारखं केलं नाही. एखादा नेता आमदार झाला म्हणजे त्याचं घर मोठं झालं म्हणजे त्यांनी तसं ठरवलं नाही, मी बी गरीबच आहे आणि माझा समाज बी गरीबच आहे. काही काही नेते काय करतात की स्वतःची पोळी भाजून घेतात आणि बाजू सरतात. तसं मनोज जरांगे पाटलांनी तसं केलं नाही. जोपर्यंत आरक्षण मराठा समाजाला देत नाही तोपर्यंत ते ठाम राहणार आहेत. हा,
कोणाला पाहायला आलाय, काय सांगशील, बोलतोय तर?
मनोज जरांगे पाटील
बोल बाबू जरा बोल बोल
जोरात जोरात सांगायचं, जोरात सांगायचं बाळा.
जरांगे एक
हा,
जरांगे दादाला
मराठा
एक मराठा
मन.
आज आज.
मोलमजुरी काम करता करता आमचा घाम याला आलेला आहे, तरी आम्ही ते शिक्षणाची रेट देतो, पण आमचा एक एक मुलगा एक एका मार्गावर हुकतोय. कुठंतरी आम्ही त्यालाच हे करून शिक्षण अभ्यास कर अभ्यास कर म्हणतो, पण हा पण आमचं चुकीचं आहे. पण त्याला आरक्षणामुळे तो मान खाली घालून येतो की पप्पा माझा असं असं झालेलं आहे, मग काय करायचं, आमची मोलमजुरी वाया चालली त्याच्यासाठी. तरी शासनाने तरी याचा गंभीर विचार करून तो निर्णय आम्हाला द्यायला पाहिजे. इतकं त्यांनी तळपाय लावायला नाही पाहिजे. हा समाज का त्यांचा दुश्मन नाही, मराठा समाजाला अत्यंत गरज झालेली त्याची.
हा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
सगळ्यांचाच गरजवंत मराठी हा गरज आरक्षणासाठी गरजवंतच झालेला, मागासलेला झालेला. तुम्ही पहिल्यांदा काढीत असताना 100-200 एकर जमीन, आज जर त्याचा अभ्यास केला तर कोणाला 100-200 एकर जमीन राहिलेली नाही. 70-80 लोक असे मागास झालेले आहेत.
100 एकरवाला 2 एकरवाला आलाय.
त्यांना काम करून हे मजुरी करून त्यांना शिक्षण करायला असे कितीतरी लोक त्यांना सहकार्य करण्यासाठी आमचा समाज मस्त आमदार खासदार झाला, पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही.
राज्यामध्ये काही जण जमीनदार आहेत, जमीनदार आहेत, कारखानदार आहेत, यांच्याकडेच लोक बघतात तसं म्हणतात. मग काय वाटतं मला?
यांच्या आता पूर्वज त्यांचे राजकीय क्षेत्र घरांदाज राजकारण झालेला आहे. सामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचलेलाच नाही, पोहोचत बी नाही. त्याचा एखाद्या वेळेस अंत होऊन जातो, शेवट होऊन जातो, पण तिथपर्यंत पोहोचत नाही. पण हा जरांगे माणूस असा नेता निघाला समाजासाठी की तो सच्चा आणि सच्चा ताकदवाला निघाला, म्हणून हा समाज त्याच्यासाठी कोटीने नाही कोटी कोटी मोठे लोकसंख्येने त्यांच्या संग उभा राहायला लागले आणि हा लढा व्यर्थ जाऊ देणार नाहीत लोक.
कित्येक वर्षानंतर राज्यामध्ये अशा पद्धतीचे चित्र निर्माण झालंय, समाज एकवटलाय, काय वाटतंय, काय भावना आहे?
कित्येक दशकापासून हा लढा होता, पण हा शासन त्यांना चोपिण्यात ते यश मिळत होते, पण आजपर्यंत हा लढा त्यांना चोपू शकणारच नाही. कोणीही याच्यात डोकं लावलं तर हा लढा मागं सरकणार नाही. म्हणून हे आरक्षण मिळाल्याशिवाय लोक शास्त स्वस्थ बसणार नाहीत.
या अगोदर सुद्धा 2016ला लाखोंचे मोर्चे निघाले होते, त्याचा काही परिणाम झाला नाही. आता काय वाटतंय?
त्याच्यावर एवढा परिणाम नाही झाला, एक सूत्र नव्हती त्यावेळेस, पण असा आज एक एक सूत्र एका वचनी एक न्याय मिळणारा माणूस आम्हाला मिळाला, म्हणून आम्ही एका ताकदीने आमचं वय असू या नसू आम्ही त्याच्या खंबीरला खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी उभा आहोत.
आमचे हे वाडवडील जे दिसतात तुम्हाला, यांची जी पिढी आहे, आज या पिढीला न्याय नाही मिळाला. पण हा जो समाज बांधव दिसतोय, हा जो उद्रेक दिसतोय, उद्रेक म्हणजे शांततेच्या मार्गाने प्रत्येक बांधवाची ही भावना आहे की ही येणारी जी आमची पिढी आहे, या पिढीला तरी न्याय मिळाला पाहिजे. सरकारने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आज आमचं हे 2-3 वर्षाचं बालक पण एक मराठा कोटी मराठा आणि manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ आज रोडवर येत आहे.